नाना ही कीर्तिमानी तुमची वर्षानुवर्ष राहणार, मुकुंदवाडीकर ग्रामस्थ जपण्याचं काम करणार आहेत. आणि महाराष्ट्रातला, भारत देशातला हलगीवाले का हलगीवाले जरा सर्वची सर्व आकड्यात या. भारत देशातला सगळ्यात मोठा आखाडा जिथे भरवतात ते अरसुलला. अशा अरसूलचे विद्यमान नगरसेवक पैलवान पूनमचंदजी बमणे पैलवान इथं हजरात नानाच्या जोडीनं. चार कुस्त्या चालल्या आखाड्यात, फक्त चारच कुस्त्या चालल्या. शबाश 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 हलगीवाले.
आमचे पुत्र बंडू ठुबे यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत.
गावकऱ्यांच्या वतीनं नानांचा यथोचित मान सन्मान सत्कार समारंभ संपन्न होतो.
हॅलो, खऱ्या अर्थानं आजच्या आपल्या या भवानी माता यात्रा उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या या कुस्त्यासाठी उपस्थित असलेले या मतदारसंघाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्यचे माजी विधानसभा अध्यक्ष व फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार, ज्यांनी या लाल मातीच्या मैदानासाठी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला, ते खऱ्या अर्थानं विधान भवनातले खरे पैलवान आदरणीय नाना यांचा सत्कार समस्त गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहेत. तर मी विनंती करतो सर्व मंडळींना की आपण नानाचा सत्कार करावा. गंगाधरांना देवीदास जगताप, मोहन.